जीवावर उदार होऊन विजेच्या खांबावर चढावं लागतं तेव्हा. Special report. हल्ली मानवी संवेदना इतक्या क्षीण झाल्यात की एखाद्या जीवाचं मोलही आपण ध्यानात येत नाही. वीज जाते आणि येते, या दरम्यान काय होतं याचा विचार आपण जेव्हा करू त्यावेळी आपण महावितरण किंवा कोणत्याही वीज कर्मचाऱ्याला दोष देणार नाही. लष्करातील जवानाला युद्धाचा सराव दररोज करावा लागतो, परंतु युद्धपात करण्याची वेळ सहसा येत नाही. इथे मात्र वीज कर्मचारी रोज युद्धभूमीवर असतात. चूक झाली की जीव जाणार याची खूणगाठ बांधूनच त्यांना खांबावर चढावं लागतं. सर्व प्रकारची काळजी घेऊनही वीज कर्मचाऱ्यांना प्राणांतिक अपघात होण्याच्या घटना अधूनमधून घडतात. पावसाळ्यात कोणत्याही वेळी वादळी वाऱ्यानं वीज वाहक तारा तुटतात, काही वेळा खांब वाकतात, फ्यूज उडतात, लाईन ब्रेक होण्यासह अनेक भागात एकाच वेळी वीज प्रवाह खंडित होतो. या समस्या वायरमॅनकडे आल्या की वेळेचं बंधन न पाळता रात्री अपरात्री वायरमॅन दुरुस्तीची कामं करतात. मुसळधार पावसात देखील विद्युत पुरवठा करण्यासाठी वायरमॅन कार्यरत असतात. मुसळधार पावसात तर या वायरमॅन असलेल्या कर्मचाऱ्यांना पावसात भिजत जीवाची पर्वा न करता काम करावं लागतं. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसानं कहर केलाय. अनेक पूल पाण्याखाली जाऊन अनेक गावांचा संपर्क तुटलाय. मुसळधार पावसामुळे अनेक मार्गावर पाणी आलंय. अनेक ठिकाणी विजेच्या तारा, खांब आणि झाडे कोसळण्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे काही ठिकाणी विजेचा लपंडाव होतो. जेव्हा केव्हा वीज पुरवठा अचानक खंडित होतो त्यावेळी वीज उपकेंद्रातील कर्मचारी जवळच्या उपकेंद्राशी संपर्क साधून त्यांच्याकडे वीज पुरवठा आहे की नाही याची खात्री करतात. वीज पुरवठा असल्याची खातरजमा झाल्यानंतर फीडर चालू केला जातो. जर फीडर पुन्हा ट्रिप झाला तर मात्र बिघाड झाल्याचं घोषित केलं जातं. बिघाड शोधणं तेवढं सोपं नसतं. ऊन वाऱ्याची, पावसाची किंवा अंधाराची पर्वा न करता ही शोध मोहीम हाती घेतली जाते. कधी बंद पडलेल्या वाहिनीवरील सर्व खांब तपासावे लागतात तर कधी हा बिघाड काही खांबादरम्यान सापडतो. राधानगरी तालुक्यातील नद्यांच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे. नदी काठावरील जनतेला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जर रात्री अपरात्री गेलेली वीज काही वेळाने येत असेल तर तिच्या येण्यामागं कोणी दैवी शक्ती नसून आपल्यासारख्याच हाडामासाच्या व्यक्तींचं कष्ट आहे, जो आपल्या जीवाची तमा न बाळगता भर पावसात किंवा अंधारात अगदी निर्जन ठिकाणी स्वतःचा जीव धोक्यात घालून खांबावर काम करतो. तेव्हा कुठे वीज येते, सगळं प्रकाशमान होतं. त्यांनाही कुटुंब आहे, घरदार आहे. जनतेच्या घरातील अंधार जाऊन उजेड यावा म्हणून धडपडणाऱ्या या वायरमेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. वीज योद्धे देखील माणसं आहेत, अखंडित वीज पुरवठ्यासाठी कटिबद्ध आहेत. पूर, तुफान, वादळ, वारा, पाऊस, नैसर्गिक संकटात प्रचंड नुकसान होऊन वीज पुरवठा खंडित होतो. या परिस्थितीत उंच डोंगर, दऱ्यात, सखोल पाण्यात वीज योद्धे जीवाची पर्वा न करता दुरुस्तीची कामं करतात. आपदा काळात वीज पुरवठा सुरळीत करताना वीज योद्ध्यांना सहकार्य करा. महावितरण ही ग्राहक समाधानासाठीच आहे, अशी प्रतिक्रिया विलास डवर, शाखा अभियंता, धामोड उपकेंद्र यांनी दिली आहे. Anveshan Live न्यूजसाठी उपसंपादक अरविंद पाटील, राधानगरी.